भारतीय जनता पक्ष पक्षामधून काँग्रेस पक्षामध्ये, खोट्या शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून काँग्रेस पक्षामध्ये, वंचित बहुजन आघाडीमधून काँग्रेस पक्षामध्ये. तर मी श्रीशैल होटगेंना हे विचारत होतो की हे का पक्षप्रवेश करतायत? तेव्हा मला स्वतःला असं वाटतं की महायुतीचा कारभार जो महाराष्ट्रामध्ये सुरू आहे याला कंटाळून तुम्ही काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करताय असं मी म्हणालो तर ते चुकीचं होणार नाही. महायुतीच्या सरकारचे दिवस आता भरले. विधानसभेच्या निवडणुका लागल्यानंतर महाराष्ट्रातला मतदार आता वाट पाहतोय. भारताचं निवडणूक आयोग केव्हा महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका जाहीर करतं आणि कधी मला मतदानाचा अधिकार बजावता येईल याची वाट पाहतोय सामान्य मतदार. आणि आजची गर्दी सुद्धा तेच सांगते, ही गर्दी बोलतीये. महायुती प्रत्येक स्तरावर अपयशी ठरते, तुम्हाला सगळ्यांनाच ते माहिती आहे. म्हणून त्यांनी आपल्या सगळ्यासमोर असं सांगितलं, आम्ही सगळे काम करतोय, आम्ही सगळे मेहनत करतोय, आमची आहे इच्छा, पण शेवटी निर्णय हा पक्षाचा आहे. महाविकास आघाडीमध्ये सुद्धा खलबते सुरू आहेत. काँग्रेसची जागा आहे, काँग्रेस सोडणार नाही. शिवसेना म्हणते आमचे इथं पूर्वी आमदार होते, ही जागा आम्हाला पाहिजे, इथं मष्टालीला मताधिक्य मिळालेलं आहे वगैरे वगैरे. आता ही सगळी चर्चा तुम्ही ऐकताय.
पण महाविकास आघाडीचे नेते समन्वयाने याच्यामध्ये निर्णय करतील. आणि आपली भूमिका अशी आहे की स्वातंत्र्याच्या काळापासून सर्वाधिक वेळा निवडणुका जिंकल्यात त्या काँग्रेस पक्षानं, आणि म्हणून काँग्रेस पक्षाकडेच औशाची जागा असली पाहिजे ही भूमिका असेल. जागा वाटप झाल्यानंतर महाविकास आघाडीचे जे उमेदवार नेते निश्चित करतील त्या उमेदवाराच्या पाठीशी आपण सगळ्यांनी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. शेलुडगे, तुमची ही सुरुवात आहे. तुम्हीच थोडासा विचार करा. खरंच आपण कधी कधी विचार करत नाही. लातूरमध्ये जे आतापर्यंत उद्योग उभे राहिले ते काँग्रेसनेच उभे केले. अलीकडे आता कोणता असा नवा उद्योग उभा राहिला इथं जो या सरकारनं केला? दहा वर्ष झाली ना आता महायुती सरकारला, कुठला उद्योग उभा राहिला? मला तर नाही वाटत कुठला उद्योग उभा राहिला. मराठवाडा कोच फॅक्टरी जागा आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी घेऊन ठेवली होती, ती शिल्लक होती. त्याला मांजरा कारखान्यानं रूळ करण्यासाठी जागा दिली, आपण मदत केली म्हणून ते उभं राहिलं. उद्घाटन अनेकदा झाली पण अजूनही कोच काही बाहेर आली नाही. मग अशी ही दिशाभूल करणारी सरकार काय कामाची? महाविकास आघाडीचं सरकार येऊ द्या, मराठवाड्यामध्ये आणि लातूरमध्ये आम्ही कसे उद्योग खेचून आणता येतील आम्ही दाखवून देऊ. हे आपल्याला पाहावं लागेल. आमचं धोरण आहे. आणि म्हणून निलंगा असेल, औसा असेल, ती जनसन्मान पदयात्रा काहीतरी मी ऐकलं, मला काय त्याचं उद्दिष्ट कळालं नाही. सरकार तुमचं आहे, सत्ता तुमची आहे, म्हणजे मग काय सरकारनं जनतेचा अवमान केला का? हा मला माहिती नाही. सरकारनं अवमान केला का म्हणून तुम्ही सन्मान करायला निघालेले आहात काय? म्हणजे आम्हाला कळू तरी द्या.
भोंदूगिरी आहे. आता निलंगा याला कितीदा बळी पडणार आहे ते आता ठरवून टाका आहे. त्यामुळे हा बदल घडतोय. आता कालच मी एक सर्वेक्षण पाहिला, महिला सुरक्षित नाही. आणि म्हणून आमचा सवाल हा आहे की सुरक्षित बहीण योजना तुम्ही कधी आणणार? लाडकी बहीण योजनेला आमचा विरोध नाही, पण सुरक्षित बहीण योजना तुम्ही कधी आणणार हे विचारतोय महाराष्ट्र तुम्हाला. तो कायदा अजूनही पारित झाला नाही, शक्ती कायदा. आणि महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये शक्ती कायदा पारित करणे हा एक मुद्दा आपल्याला घ्यावा लागेल, जेणेकरून कुठेतरी समाजामध्ये एक जरब बसली पाहिजे की कोणी वाकड्या नजरेनं आपल्या माता भगिनीकडं, मुलीकडं पाहता कामा नये. श्री शेल उडगे आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन तुम्ही तर कामाला सुरुवात केलेलीच आहे, गती वाढवा. पक्षा जिंकायच्या असतात. महाराष्ट्र टाइम्सचं एक सर्वेक्षण परवा पाहिलं मी, लातूर जिल्ह्यामध्ये त्यांनी सहा जागा आहेत, सहा पैकी चार जागा या महाविकास आघाडीला दिलेल्या आहेत. वाजवा जोरात. सहा पैकी चार या महाविकास आघाडीला दिलेल्या आहेत. आता त्या चार कोणत्या सांगा बरं.
औसा निलंगा दोन लातूर.
Final
final.
Final Ausa, Nilanga, Latur शहर, लातूर ग्रामीण या चार त्यांनी फायनल सांगितलं.
नाही, आता ते जागा वाटप होईल. उदगीरची जागा सुद्धा काँग्रेसला मिळावी असा आपला प्रयत्न आहे. अहमदपूरची सुद्धा जागा काँग्रेस पक्षाला मिळाली पाहिजे असा कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. पण आपल्याला हे तरी लक्षात घ्यावं लागेल की कोण कुठून निवडून येऊ शकतो याचा विचार पक्ष करतील आणि मग त्याला संधी देतील. आणि म्हणून आपण महाविकास आघाडीचा धर्म पाळायचा. गेल्या वेळेला आपण तोच पाळला, महाविकास आघाडीचा धर्म पाळला आणि अहमदपूर उदगीर या दोन्ही विधानसभेमध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना जीवाचं रान केलं आणि तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन आमदार निवडून आणले. तुम्हाला ठाऊक आहे, हे सुद्धा मला आपल्याला मुद्दामून सांगितलं पाहिजे. आणि पण त्यांनी विचार सोडला, शरद पवारांना सोडून गेले. आता शरद पवारांना सोडून गेले म्हटल्यावर श्रीशैल आप्पा तुमचं आमचं काय? सर्वोच्च न्यायालयामध्ये अजून निकाल लागला नाही, पण लोक न्यायालयामध्ये लोकसभेला निकाल लागला आणि विधानसभेला आता निकाल लागणार आहे. त्यामुळं ज्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली, ज्यांनी नेत्याला सोडचिठ्ठी दिली, ज्यांनी मतदाराला सोडचिठ्ठी दिली, आता मला सांगा, विधानसभेच्या निवडणुकीचा जो काही अर्ज असतो त्याला पक्षाचा एबी फॉर्म येतो, येतो की नाही? तुम्हाला तर माहिती आहे. माझा अहमदपूरमध्ये आणि उदगीरमध्ये जो काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अर्ज आणि एबी फॉर्म गेला असेल, सही कुणाची होती त्याच्यावर? म्हणजे निवडणूक निवडणुकीमध्ये उभं राहायला शरद पवार साहेबांची सही, कारण अधिकृत पक्षाचा अर्ज म्हणून, आणि त्याच पक्षाला सोडचिठ्ठी दिली. त्या पक्षाचे आता राष्ट्रीय अध्यक्ष नवे झाले.